तुमच्यावर एक भाजपा पक्षाची युवा मोर्चाचे प्रदेश सचिव म्हणून एक जबाबदारी आहे. मग काय लोकांना असं वाटतं की हे पक्षामार्फत तुम्ही आंदोलन उभा केले?
संभाजी ब्रिगेड ही फक्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा वापर करते. अहो, ही पद प्रतिष्ठा ही क्षणिक आहे हो.
बरोबर.
आपली रयत, छत्रपतींनी जी जीवाच्या पलीकडे जपलेली रयत आहे ही महत्वाची आहे. मराठ्यांच्या नावावर, छत्रपतींच्या नावावर संघटना काढायची आणि जो मराठा युवक आहे त्यांना डायव्हर्ट करायचं. प्रथम राष्ट्र, द्वितीय पक्ष आणि नंतर आपण.
असं नाही का अण्णा की छावा चित्रपट बघितल्यापासून प्रेरणा मिळाली आणि आंदोलन जागृत केलं तुम्ही?
ही आपण पत्रकाराला किंवा सरकारला दाखवण्याच्या आत आपल्याला अरेस्ट केलं जाणार हे आम्हाला माहित होतं. ते धर्मवीरगड आहे. तुम्हाला छत्रपतींविषयी जे आमचं प्रेम आहे तो स्टंट वाटतो का? I am not a politician, I am a social worker and common man. तर या स्टारनं आत्महत्या केली साहेब, त्याला कधी माझ्यासारखा मित्र असता ना तर त्याने आत्महत्या नसती केली, बगावत केली असती. छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान श्री हरिविष्णू सोडून मी ह्या पृथ्वी तलाव कुणालाही भीत.
नमस्कार, मी आकाश आणि व्यक्त व्हाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण अशा एका व्यक्तीसोबत चर्चा करणार आहे ज्यांनी सामाजिक, राजकीय आणि विविध क्षेत्रातील एक विविध क्षेत्रात एक उल्लेखनीय काम केले आहे. असे शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक अण्णा काटे आपल्यासोबत आहेत. दीपक अण्णा, तुमचं सहर्ष स्वागत आहे.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की तुम्ही शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून विविध कार्य करत आला आहात, पण शिवधर्म फाउंडेशनची स्थापना कधी झाली आणि कशासाठी केली?
हे पहा, खऱ्या अर्थाने पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये असे अनेक युवक आहेत, गरीब घरातले युवक आहेत की ज्यांच्याकडे टॅलेंट खूप आहे पण त्यांना एक स्टेज भेटत नाही आणि त्यांना कुठेतरी एक स्टेज भेटावा, काही युवकांना आम्ही रोजगार मेळावा घेऊन काम भेटावा किंवा म्हणजे समाजहिताचे कार्य करण्यासाठी सक्रिय होण्यासाठी एक स्टेज भेटावं म्हणून शिवधर्म फाउंडेशनची स्थापना झाली.
हां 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 बर. आणि शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे कार्य करतच आलेला आहात, पण आंदोलनही तुम्ही केलेले आहेत. फक्त आंदोलनच करण्यापुरतं मर्यादित आहे का विविध कार्य करण्यापुरतं मर्यादित?
आता कसं आहे, शिवधर्म फाउंडेशनची स्थापना झाल्यानंतर ना आम्ही अनेक वर्षे आंदोलन केली ज्याच्यातून महापुरुषांचा अवमान होण्यापासून थांबला.
बर.
पण नुसत्या महापुरुषांच्या अवमानापुरते नाही तर जनतेच्या हिताची आंदोलन केली.
बर.
म्हणजे जसं पाहिलं तर संभाजी बिडीचं आंदोलन, ज्याच्यामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव एक व्यसनाधीन पदार्थाला दिलं जात होतं.
हो. बर.
ठीक आहे, ती महापुरुषाच्या अवमानाचं झालं.
हम्म.
तर जिथं आज शेतकरी म्हणजे शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे आणि त्या शेती हा प्रमुख व्यवसायामध्ये आज कुठंतरी शेती हा व्यवसाय डबघायला आलेला आहे.
हम्म. बर.
त्याच्यामध्ये दूध व्यवसाय जिथं जोडधंदा मानला जायचा तो आज प्रमुख व्यवसाय झालेला आहे.
हां.
म्हणजे आज एखाद्या शेतकऱ्याचं घर जर चालत असेल तर त्या दूध व्यवसायावर चालतं.
दूध व्यवसायावरच चालतो.
आणि मध्ये पाहिलं तर एक 8-9 महिन्यापूर्वी तर दुधाचे दर अगदी 20-22 रुपयावर आले.
हम्म. हम्म.
त्यावेळेस मग आपल्या शिवधर्म फाउंडेशन मार्फत सर्व मावळ्यांनी आवाज उठवला आणि इंदापूरमध्ये 11 दिवस आमरण उपोषण झालं, ज्याच्यामध्ये सरकारनं 5 रुपये अनुदान 2 महिन्यासाठी डिक्लेअर केलं आणि ते दिलंही.
हम्म. केलं. हम्म. हां.
त्याच्यानंतर ते 2 महिन्यानंतर परत ते अनुदान बंद झालं.
हम्म.
बरं, आता करायचं काय मग?
हां.
शेतकऱ्याला न्याय तर मिळाला पाहिजे.
मिळालं पाहिजे.
मग ती आमच्या संघटनेतल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक बसली आणि 2 दिवसानंतरनं पावसाळी अधिवेशन.
हम्म. हां.
मग ठरलं आपल्याला हा विषय सरकारच्या कानी घालायचा आहे, त्यासाठी करायचं काय, तर विधान भवनासमोर दूध ओतून आंदोलन करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
जसं भगतसिंग सुखदेव राजगुरू यांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब ब्लास्ट तर केला, पण त्या बॉम्ब ब्लास्टमधनं कुणाला इजा होणार नाही याची दक्षता घेतली.
हम्म. हम्म. हां. हम्म. घेतलेली.
तसंच आम्ही आमची मागणी काय आहे ही आपण पत्रकाराला किंवा सरकारला दाखवण्याच्या आत आपल्याला अरेस्ट केलं जाणार हे आम्हाला माहित होतं.
हम्म. हम्म. बर.
म्हणून आम्ही आमची मागणी एका पत्रकावर म्हणजे आमच्या फाउंडेशनच्या लेटर पॅडवर पूर्ण उतरवली आणि त्याचे जवळजवळ 200-400 झेरॉक्स मारले.
हां. हां.
प्रत्येक मुलाच्या हातात 5-25 5-25 दिल्या आणि एक विशिष्ट एक 70-80 जणांची टीम तयार केली आणि त्या टीमनं अचानक मध्ये जाऊन तिथं दूध ओतून घोषणा द्यायला सुरुवात केली.
दिलं. हम्म. हम्म. हम्म.
कुठल्याही अतिरेकेत नाही, फक्त घोषणा घोषणा दिल्या आणि मग बाकीच्या टीमनं पत्रकं हवेत उधळली.
भक्त गोष्ट. हम्म.
मग ती मीडिया असेल, लांब पब्लिक असेल, त्यांना लक्षात आलं की बाबा गोंधळ काहीतरी झालाय, पण कशासाठी झालाय, त्यांनी काहीतरी वर उधाळलंय.
हम्म. हम्म.
मग त्यांनी ते बघून वाचून कळलं त्यांना की हे दूध आंदोलन होतं ना, असा असा विषय. मग तो विषय आत गेला कुठं, विधान भवनात.
हां. विधान भवनात.
आणि दुसऱ्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान आणि दूध संघाने प्लस 2 रुपये द्यावं असं 7 रुपये.
हम्म. शेतकऱ्यासाठी चांगलं झाले.
हा, मग तेच आपलं हेतूच तो आहे की अवमान तर महापुरुष थांबलाच पाहिजे, पण जनतेलाही न्याय मिळाला पाहिजे.
हम्म.
कसं आहे, अशा पद्धतीनं आम्ही बरेचसे आता आमचं शिवधर्म फाउंडेशनचा वर्धमान दिन सोहळा होता, तर त्या वर्धमान दिन सोहळ्यानिमित्त आम्ही एक मार्गदर्शन मेळावा ठेवला होता. म्हणजे युवकांना करिअर मार्गदर्शन, म्हणजे तुम्ही आज 9वी 10वी 11वी 12वी मधले युवक आहेत, त्या कॉलेजच्या पोरांना आपण त्या कार्यक्रमात आमंत्रित केलं आणि त्यात प्रवक्ते बोलवले होते जे करिअर मार्गदर्शन करतील, तुम्ही 10वी नंतर काय केलं पाहिजे, तुम्ही 11वी नंतर काय केलं पाहिजे.
काय केलं पाहिजे?
बरं, आम्ही परत व्याख्यानही घेतली, आम्ही कीर्तनही घेतली, आम्ही शिवजयंतीही साजरी केली.
होय.
आमच्या संघटनेतल्या काही लोकांनी आंबेडकर जयंती म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीही साजरी केली. म्हणजे असे सामाजिक कार्य जे जनहिताचे आहेत आणि राष्ट्रहिताचे आहेत, हे दोन्ही प्रकारची कामे आपण संघटनेमार्फत करत असतो जनते.
केले. बर. तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय की राजकीय नेत्यापुढे मी चर्चा करायला लागलोय, पण दीपकांना आपण फ्रँकली चर्चा करायची आपल्याला.
नाही नाही नाही, I am not a politician, I am a social worker and common man.
हा, Okay, आपण एक फ्रँकली चर्चा करणार आहे.
Yes yes,
मध्यंतरी म्हणजे तुम्ही कायमच चर्चेत असता, बातम्या असेल, न्यूज चॅनल असेल, मग ते दूध आंदोलन असू द्या किंवा ते मध्ये तुम्ही आंदोलन केलं, आंदोलन म्हणण्यापेक्षा तुम्ही एक शपथ घेतलेली बहादूरगडावर,
ते धर्मवीरगड आहे.
हा सॉरी, धर्मवीर गडावर तुम्ही एक शपथ घेतलेली की छत्रपती संभाजी महाराजांचं जे नाव आहे संभाजी ब्रिगेड संस्थेला, ते छत्रपती संभाजी ब्रिगेड नावात तुम्ही बदल करावा, त्याबद्दल तुम्ही तिथे एक पण घेतलेला की मी तोपर्यंत चप्पल घालणार नाही.
हां हां,
हा एक स्टंट आहे का खरंच आत्मीयता आहे त्याबद्दल?
तुम्हाला छत्रपतींविषयी जे आमचं प्रेम आहे तो स्टंट वाटतो का?
छत्रपतींबद्दल आदर हा यायचा.
नाही नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, छत्रपती हे आमची अस्मिता आहे.
बरोबर, अख्ख्या महाराष्ट्रात.
आणि तिथं मी पण का घेतला, कारण ज्या धर्मवीर गडावर माझ्या राजांनी शेवटचा श्वास घेतला, ज्या धर्मवीर गडावर माझ्या राजाचे एवढा हाल हाल झालं, त्या धर्मवीर गडावरनं मी शपथ याच्यासाठी घेतली की वेळोवेळी जसं जसं माझं पाय भासतील तसं तसं मला ती एक मेंदूला क्लिक होईल की आपल्याला ते आंदोलन पार पाडायचं.
मध्यंतरी एक आंदोलन होतं की संभाजी ब्रिगेड बद्दल एक काहीतरी आंदोलन होतं असं आम्हाला ऐकायला मिळालं, काय तो विषय?
हा, म्हणजे काय हे पहा, छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श आज अख्खं जग घेते.
बरोबर.
जगाच्या पाठीवर ज्यांचा आदर्श घेतला जातो त्यांच्या जन्मभूमीवर म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक संघटना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करते, हे महाराष्ट्रासाठी खूप अपमानजनक आहे. म्हणजे संभाजी ब्रिगेड यांचं जे प्रथम नाव आहे संभाजी, हे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख आहे, आहे की नाही तुम्हाला काय वाटतं? आणि मग आमची मागणी काय आहे की तुम्ही छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करा, करा ना, काय अडचण काय तुम्हाला?
तुम्हाला छत्रपतींच्या नावापुढे छत्रपती लावायला अडचण काय आहे? का तुम्ही छत्रपतींना छत्रपती मानत नाही? हे बघा, तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. संभाजी ब्रिगेड ही फक्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा लोगो आणि म्हणजे नावाचा वापर करते. मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं आणि आपल्या देशातनं एक उठाव तयार होत चालला होता आणि त्यावेळेस भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद असे शेकडो युवक जीवाची बाजी लावून पुढे येत होते. त्यावेळेस जनतेतनंही उठाव चालू होता. त्यावेळेस इंग्रज सरकारनं एक अक्कल लढवली आणि काँग्रेस नावाचा एक पक्ष स्थापन करायला परमिशन दिली. म्हणजे ते ह्यांचीच लोक सर्व. मग यांनी पक्ष स्थापन केला, उठाव झाला. मग त्या उठावाला नेते कोण, तर हेच काँग्रेसचे. आणि याच काँग्रेसच्या नेत्यांनी त्या जनतेला काय दिशा द्यायची ही ती ती ठरवायची.
बर बर
म्हणजे आपल्याच लोकांनी आपल्या लोकांना दिशाहीन केलं त्यावेळेस.
बर बर
तसंच या ब्रिगेडचं काय आहे की मराठ्यांच्या नावावर, छत्रपतींच्या नावावर संघटना काढायची आणि जो मराठा युवक आहे त्यांना डायव्हर्ट करायचं. म्हणजे जसं जर यांचं जर प्रमुख कार्य बघितलं, म्हणजे ज्या छत्रपतींना आपल्या स्वराज्यासाठी प्राणाची आहुती दिली, मृत्यूयातना सहन केल्या, परंतु धर्म नाही बदलला, त्या छत्रपतींच्या नावाने संघटना चालवायची आणि अधर्माचं काम करायचं आणि अधर्माला साथ द्यायची. आता खऱ्या अर्थाने पाहिलं तर महाराष्ट्राचा प्रमुख शत्रू कोण होता 1600च्या दशकामध्ये? कोण होता?
मोगलशाही, वेगवेगळे.
मोगल, पोर्तुगीज, ही औरंग्या हे प्रमुख शत्रू असताना ह्यांचं प्रत्येक आक्रमण हे स्वराज्याला विध्वंसकारक असायचं. म्हणजे त्या काळात अफजल खान आला तर छत्रपती शिवरायांना मारण्यासाठी आला, तर औरंग्या आला तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारण्यासाठी आला. आणि ज्या ज्या वेळेस ह्यांनी आक्रमण केलं ना, त्या त्यावेळेस हे स्वराज्यात आले त्यावेळेस एक विनाश घेऊन आले. खऱ्या अर्थाने पाहिलं ना तर त्यावेळेस ह्यांनी महाराष्ट्रात येताना, म्हणजे स्वराज्यात येताना काय होतं, त्यावेळेस महाराष्ट्र हे नाव नव्हतं. ऍक्च्युली आपल्या विभागाला दख्खन म्हणलं जायचं.
दख्खन म्हणलं जाईल.
हा, आणि त्यावेळेस भारत नव्हतं ना, म्हणजे आपल्या देशाचं नाव नव्हतं, त्यावेळेस हिंद प्रांत म्हणायचे, म्हणजे ऍक्च्युली सिंध प्रांत म्हणायचे.
सिंधू प्रांत,
आणि सिंध प्रांताचं आपलं स्वराज्य हा एरिया म्हणजे दख्खन.
दख्खन.
दख्खनला येताना म्हणजे औरंगे असेल, अफजल असेल, रस्त्यात येताना गावच्या गाव, शहराच्या शहर, मंदिराच्या मंदिरं उद्ध्वस्त केली. आया बहिणींच्या इज्जती लुटल्या, अक्षरशः विहिरीच्या विहिरी प्रेतांनी गज भरलेल्या होत्या. एक विनाश घेऊन आले आणि आज यांची कबर महाराष्ट्रामध्ये आहे. काय गरज आहे या कबरीची? तर ह्या कबरीचं आणि ह्या औरंग्याचं आणि अफजल्याचं मेन उदात्तीकरण जर करायचं काम कोण करत असेल ते ही संभाजी ब्रिगेड.
माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला.
नाही, थांबा ना.
हम्म.
माझं पूर्ण म्हणणं तुम्ही ऐकल्याशिवाय तुम्हाला हा विषय समजणार नाही.
नाही नाही, विषय ऐकायचाच आहे.
हा
मी थोडा पाऊस घेतोय की छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर छावा चित्रपट आता रिलीज झाला, बघितला तुम्ही?
हा, अवश्य विषय आहे.
बघितला? मग असं नाही का अण्णा की छावा चित्रपट बघितल्यापासून प्रेरणा मिळाली आणि आंदोलन जागृत केलं तुम्ही?
नाही नाही, एक गोष्ट समजून घ्या, आमच्या धान्यांमध्ये जे रक्त आहे ना हे प्युअर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद यांच्या विचाराचं या धामण्यांमध्ये रक्त आहे.
हा. रक्ताचा संघर्ष आहे.
रक्तातच संघर्ष आहे आणि रक्तातच जनहितासाठी संघर्ष आहे.
बर, ही संघर्ष कुठपर्यंत चालणार आहे?
जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत हा संघर्ष चालणार.
दीपक अण्णा, तुम्ही हे सामाजिक कार्य तर करताय शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून, तसेच तुमच्यावर एक भाजपा पक्षाची युवा मोर्चाची प्रदेश सचिव म्हणून एक जबाबदारी आहे. मग काय लोकांना असं वाटतं की हे पक्षामार्फत तुम्ही आंदोलन उभा केले, काय वाटतं त्याबद्दल?
हे बघा, खऱ्या अर्थाने जर बघितलं, असे विचार करणारे कोण लोक आहेत? जे ब्रिगेडी समर्थक आहेत.
बर.
आज जी आम जनता आहे त्या आम जनतेला माहित आहे की दीपक अण्णाचं कार्य हे निस्वार्थ आणि निपक्ष आहे. ह्या गोष्टीला मी म्हणतोय, मी माझी पाठ थोपाटतोय असं समजू नका. तुम्ही बॅकला जाऊन बघा की आज दूध आंदोलन असेल, ते दूध आंदोलन करताना त्यावेळेस भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुती हे सत्तेत होते आणि सत्तेतल्या पक्षाच्या युवा मोर्चाचा प्रदेशाचा सचिव आहे मी, तरी देखील मी 11 दिवस आमरण उपोषण केलं.
केलं,
सरकारला म्हणजे माझ्या सरकारला शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान द्यायला लावलं.
द्यायला लावलं.
मी सत्तेमध्ये असताना म्हणजे सत्तेतल्या पक्षाचा प्रदेश सचिव असताना युवा मोर्चाचा, पावसाळी अधिवेशन चालू असताना विधान भवनाच्या बाहेर दूध वतून आंदोलन केलं, सरकारचा निषेध व्यक्त केला आणि सरकारला 5 रुपये अनुदान आणि संघाला 2 रुपये दर वाढवून द्यायला लावला.
त्या पक्षात असतं.
का हो त्यावेळेस तुम्हाला असं का वाटलं नाही की हे आंदोलन कुणीतरी पे करून अण्णाला करायला लावलं असेल?
नाही,
मला तेव्हा असं वाटलं नाही का मला पक्षाच्या एवढं महाराष्ट्राचं पद आहे त्याच्यावरून काढून टाकलं जाईल?
बरोबर.
अहो, ही पद प्रतिष्ठा ही क्षणिक आहे हो.
बरोबर.
आपली रयत, छत्रपतींनी जी जीवाच्या पलीकडे जपलेली रयत आहे ही महत्वाची आहे आणि आपलं कार्यच ती आहे. आज मी समाज कार्यात आलोय ना तर हाच हेतू उठून आलोय. उद्या जरी मला पक्षाच्या पदावरून काढलं तरी बेहद्दर, पक्ष महत्वाचा नाहीये, मला रयत महत्वाची.
रयत मग
आणि तसं बघितलं तर भारतीय जनता पार्टीचं जे ब्रीद वाक्य आहे, प्रथम राष्ट्र द्वितीय पक्ष आणि नंतर आपण.
राष्ट्र आपण.
असं म्हणजे प्रथम काय आहे? राष्ट्र आणि जनता ना.
बरोबर.
राष्ट्र कुणामुळे आहे? जनतेमुळेच आहे ना.
जनतेमुळे.
हा, मग त्याच्यामुळं हे विचार करणारी लोक निव्वळ ब्रिगेड आहेत आणि जे कॉमन आहेत, नॉर्मल न्यूट्रल जनता, त्यांना माहित आहे दीपक अण्णा काटेची आंदोलनं ही निपक्ष आणि निस्वार्थ असते.
न्यूट्रल.
कुठेही मॅनेज नाही, कुठेही दाब दबाव नाही, आम्ही कोणाच्या बाला भेट नाही.
ठीक काय
छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान श्री हरिविष्णू सोडून मी ह्या पृथ्वी तलाव कुणालाही भेट नाही.
नाही.
That's all.
अण्णा, आता सगळ्यांना तर माहित आहे की दीपक अण्णांचा असा रांगडा स्वभाव असेल किंवा भारदस्त आंदोलन असतील, ह्या मार्फत हे सगळ्यांनाच माहित आहे अण्णा. मी सोशल मीडियावर बघतेच. आपण जरा तो विषय आता सगळ्यांनाच माहित आहे, जरा आपण दुसऱ्या विषयावर चर्चा करूया. कुटुंबात कोण कोण असते तुमच्या?
हां, माझे वडील, माझी आई, तुमची वहिनी आणि एक बाचा आहे तुमचा.
हा हा बर. बर, आमच्या वहिनी म्हणजे लव्ह मॅरेज केलं का अरेंज मॅरेज होतं तुमचं?
नाही नाही, अरेंज मॅरेज. आता आम्हाला बघून तुम्हाला वाटतं का आमच्या कोण लवकर अरेंज मॅरेज?
नाही, करू शकता.
ती बी कसं तरी आपला हातापाया जोडून केलं, नैया दर्या पार करून टाकलं.
अण्णा म्हणजे करून टाकलं. अण्णा, तुमचा स्वभाव खूप मजेशीर आहे, मी बोलण्यात आम्हाला जाणवलं. मजेशीर हा स्वभाव तर आहेच, मजेशीर मित्रही असतील काही.
खूप.
मित्राचा परिवार कसा आहे तुमचा?
हे बा, तसं पाहिलं तर आज शिवधर्म फाउंडेशनची ताकद आहे, याच्यामध्ये मी फक्त नावाला अध्यक्ष आहे.
ताकद. बर.
माझा जो सर्व मित्र परिवार आहे, आम्ही सर्व एकदम मिळून जुळून राहतो. याच्यामध्ये कुणीही सिनियर नाही आणि कुणीही ज्युनियर नाही.
हा.
आणि खऱ्या अर्थाने पाहिलं ना तर माझ्या मित्रांचा जो मोठेपणा आहे तो किती सांगावा, किती गावा. आज मी जो सक्सेस आहे तो फक्त माझ्या मित्रांमुळे आहे.
मित्रामुळेच.
आणि तुम्हाला एक गोष्ट मी प्रामुख्याने सांगतो की आज या कलियुगामध्ये सगळ्या गोष्टी नश्वर आहेत. पद, प्रतिष्ठा, पैसा, मान, सन्मान ह्या सगळ्या गोष्टी नश्वर आणि क्षणिक आहेत. अमर काय आहे तर दोस्ती अमर आहे, मैत्री अमर आहे.
बरोबर. मैत्री अमर.
तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी प्रथम मैत्री जपली पाहिजे.
बरोबर.
आणि काय आहे तुम्हाला सांगतो की आज खऱ्या अर्थाने बघितलं की मी कितीही डिप्रेशनमध्ये असलो, ते मानव म्हणलं की ही ती टेन्शन आलं, मी कितीही टेन्शनमध्ये असू द्या, मी जेव्हा माझ्या मित्रांमध्ये जातो ना त्यावेळेस काय मॅजिक होतं कळत नाही, पण ते सगळं डोक्यातनं बाहेर जातं.
येतच.
मग ते मी रमून जातो माझ्या मित्रांमध्ये.
हा
त्यावेळेस मला ह्या गोष्टीचं भान राहत नाही की आपण फाउंडेशनचा अध्यक्ष आहे का, आपण कोण आहे का.
हा हा हा.
मी एक कॉमन आमच्या पाचवी सहावीच्या मित्रागत, हा, म्हणजे मिळून मिसळून जातो.
मित्रांसारखं म्हणजे आता एवढं तुमचं मित्र परिवार, एखादा किस्सा काय मजेशीर?
एक गोष्ट ध्यानात घेतली ना की या विश्वामध्ये एखाद्याला करोड रुपये दिलं आणि मनापासून हस म्हणलं तर तो हसू शकत नाही.
हा हा. बरोबर.
पण तो त्याच्या सच्च्या मित्रांमध्ये गेला ना तर त्याच्या मुखावर
हा.
येतच.
ऑटोमॅटिक हसू येणार. तुम्हाला सांगतो, आता सुशांत सिंग राजपूत, ज्यांनी एवढा मोठा स्टार होता, गुणी मुलगा होता, तर या स्टारनं आत्महत्या केली. साहेब, त्याला कधी माझ्यासारखा मित्र असता ना तर त्याने आत्महत्या नसती केली, बगावत केली असती.
नाही तुमच्या
जीवनामध्ये मित्र कसा पाहिजे माहिती आहे का? म्हणजे एखाद्या संकटात जरी आपण सापडलो आणि त्यांनी शेअर केला आपल्याशी की बाबा मी असं असं संकट, तर त्यांनी असं नाही म्हणलं पाहिजे, अरे बापरे अवघड आहे आता, आमच्या तर घरचे खूप खवायचे रे, तुम्हाला फोन करू नको रे, असं आहे.
हां.
मित्र कसं, काय नाही रे, मी तुझ संग आहे. काय होतंय तवा बघू आपण काय होतंय ते, मी तुझ संग आहे, आम्ही तुझ संग आहे.
हां.
मित्र हा आपला आत्मविश्वास वाढवणारा असावा.
बरोबर.
तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की खऱ्या अर्थाने पाहिलं तर इतिहासामध्ये छत्रपती शिवरायांनी चार मावळ्यांसंग सुरुवात केली.
हां. बरोबर.
तर तुम्हाला माहित आहे ते चार मावळे त्यांचे जीवाभावाचे मित्र होते आणि त्यांच्यापासून ते सुरुवात झाली आणि इतिहास घडला.
हां.
प्रभू श्रीरामांचं उदाहरण घेतलं तर त्यांनी ती चार वानर सेनेसंग सुरुवात केली ना, ज्याच्यामध्ये जे प्रथम होते बजरंगबली असतील किंवा सुग्रीव असतील, हे प्रभू श्रीरामांचे मित्र होते.
श्रीराम सूर्य असतो. मित्र होते.
पांडवांचं जरी घेतलं तर भगवान श्रीकृष्ण आणि त्यांना साथ देणारी जी मित्र राष्ट्र होती हे त्यांचे मित्रच होते, ज्यांनी त्यांना त्यांच्या अडचणीत मदत केली होती.
बरोबर.
कधीही म्हणजे इतिहासाची पानं पलटून पाहिली तर इतिहास हा तवाच लिहिला जातो, तवाच घडतो ज्यावेळेस एक सच्चा मित्र दुसऱ्या सच्च्या मित्राला साथ देतो.
साथ देतो. पण अण्णा, आता तुमचा आम्ही वेगवेगळ्या अँगलने आपण चर्चा केलेली आहे, म्हणजे राजकीय असेल, कौटुंबिक असेल, मित्रपरिवार असेल. आता एक शेवटचा एक प्रश्न विचारतो की शिवधर्म फाउंडेशनचं पुढील विजन काय आहे?
शिवधर्म फाउंडेशनचं पुढील विजन असं असेल की आत्ता सुरू केलेलं आंदोलन म्हणजे ते छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा जो एकेरी उल्लेख होतोय तो एकेरी उल्लेख थांबला पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा संभाजी ब्रिगेडनं आदराने उल्लेख केला पाहिजे. म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करू द्या किंवा छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करू द्या, ऐकाय बी भारी वाटते ना.
बाजू.
आपला राजा आहे राहतो, स्वराज्याचा छत्रपती आहे, त्याचा एकेरी उल्लेख करणं कितपत योग्य आहे. आज नेत्याला जर तुमचं नाव जे बी आहे, म्हणजे मला जर माझं नाव दीपक आहे आणि जर कोणी उद्या मला म्हणलं ए दीप्या, आपल्याला राग येतो. आपण तो कॉमन माणूस आहे, ते तर छत्रपती आहेत, आपलं अस्मिता आहे, ते अभिमान स्वाभिमान म्हणजे छत्रपती आहेत ते, आणि त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख होत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्याच्यासाठी कुठल्याही स्तराला जायची वेळ आली तर जाणार, हे नाव थांबवणार. याच्यानंतर ना आपल्या संघटनेचं प्रमुख कार्य राहील की युवकांना कसं स्टेज देता येईल, त्यांना नोकरीसाठी काय करता येईल, किंवा त्यांना म्हणजे जो आपला महाराष्ट्रातला युवक आहे, जी महाराष्ट्र म्हणजे आपली संतांची भूमी आहे, याच्यामध्ये आपल्याला त्याला नोकरीसाठी कमी, त्याला स्वतः मालक म्हणजे नोकर कमी मालक होण्यासाठी काय करता येईल, त्याच्यासाठी सरकारकडून काय आपल्याला स्कीमा लागू करता येईल, काय मदत घेता येईल, याच्यावर आपली संघटना वर्क करत. महिला सक्षमीकरणासाठी काय करता येईल, महिला सुरक्षेसाठी काय करता येईल, म्हणजे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याशी काय बसून करता येईल आणि ती जेवढं पुढं करता येईल तेवढं करू.
तेवढं कर.
शेवटी कसं आहे, आई जगदंबेच्या हातात असतं आपल्या पुढं किती कार्य करून घ्यायचं असं.
ठीक. तर मित्रांनो, आज आपण दीपक अण्णा काटे यांच्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. दीपक अण्णा काटे म्हटल्यानंतर एक डॅशिंग व्यक्तिमत्व, आंदोलन करते, ह्या गोष्टी तर तुम्हाला माहितच होत्या, पण आज चर्चेतून त्यांचा कौटुंबिक प्रवास असेल, मित्र परिवार असेल, अशा विविध गोष्टीवर आपल्या चर्चा झालेल्या आहेत. त्यांच्या शिवधर्म फाउंडेशनचं पुढील विजन जे आहे तेही त्यांनी सांगितलं. खरं तर दीपकांना तुमच्यासोबत गप्पा मारून असं खूप भारी वाटतंय ना की तुमच्यासारखा एक मित्र प्रत्येकाला असावा, असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. खरं तर मित्रांनो, आज दीपकांनाचं इतकं कार्य मोठं आहे आणि त्या कार्यातून त्यांनी आमच्या पॉडकास्टसाठी वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि तुमच्या शिवधर्म फाउंडेशनला आणि तुमच्या पुढील कारकिर्दीसाठी आमच्या व्यक्त व्हाच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नाही, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.